Ganpati Bappa Morya. The stories या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती जगभरातून बघणाऱ्या सगळ्या माझ्या माणसांचं मी अगदी मनाच्या कोपऱ्या कोपऱ्यातून स्वागत करते. हा आहे सत्तावीस भूतांची टोळी भाग चार. जर तुम्ही या अगोदरचे सत्तावीस भूतांची टोळी भाग एक, दोन, तीन जर पाहिले नसतील तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर ते तीनही भाग तुम्ही नक्की पहा, म्हणजे हा चौथा भाग तुम्हाला समजायला अगदी सोपं जाईल. चला तर मग आणखी वेळ न दवडता मी या भागाला, या स्टोरीला सुरुवात करते. कुठे ना कुठेतरी या दरोडेखोरांच्या टोळीची माहिती आपल्याला मिळेल याच आशेने लेफ्टनंट कीथ आणि कॅप्टन विलियम या दोघांनी प्रथम धौलपुरापासून सुरुवात केली. ठाकूराच्या वाड्यावर दरोडा पडला त्या रात्री भरधाव धावणाऱ्या घोड्यांच्या टापांचे आवाज कुणी ना कुणीतरी ऐकलेच असावेत असे जे कॅप्टन विलियमला वाटत होते ते त्याच संध्याकाळी खरे ठरले. गावाच्या पूर्वेकडच्या बाजूला दोन शेतकऱ्यांनी तुफान वेगाने दौडत जाणारे घोडेस्वार आपण पाहिले हे त्यांनी सांगितले. तेव्हा निदान सुरुवात तरी चांगली झाली या समाधानाने कॅप्टन विलियमने शोधाशोध करण्याची सर्व सूत्रे स्वतःच्या हातात घेतली. दुसऱ्या दिवशी भल्या पहाटे हत्यारबंद तीस घोडेस्वार बरोबर घेऊन कॅप्टन विलियम आणि लेफ्टनंट कीथ शेतकऱ्याने दाखवलेल्या दिशेने दौडत निघाले. केवळ गावातून बाहेर जाण्याची दिशा समजली म्हणून पुढे जाण्याचा मार्ग सापडेल आणि दरोडेखोरांना गाठता येईल हाच विचार करणे वेडेपणाचे होते. अर्थात याची कल्पना दोघाही अधिकाऱ्यांना होतीच म्हणा. एखाद्या शेतकऱ्याचे घर दिसले किंवा वाटेत गाव लागले की तरीदेखील प्रत्येकाची चौकशी करत धौलपुराच्या सभोवतालच्या गावांची धुंडाळणी करीत ते दोघेही निघाले. दुसऱ्या दिवशी दुपारी सर्व घोडेस्वार करौलीच्या रानात शिरले आणि इथे मात्र आपल्याला चाचपडत राहावे याची जाणीव दोन्ही अधिकाऱ्यांना झाली. करवलीचे रान म्हणजे डाकूंचे माहेरघरच. बहुतेक डाकू दरोडा घालून मुक्काम करायचे ते या करौलीच्या रानातच. कारण ते रानच तसे चमत्कारिक होते. हल्ला झालाच तर पळून जायला वाटही तशीच होती. हल्लेखोरांना कसेही करून चकवता येत होते. आणि याची सर्व कल्पना लेफ्टनंट कीथला होती. त्याने यापूर्वी अनेकदा ते रान धुंडाळले होते. अनेक दरोडेखोरांचा मार्ग काढीत तो या रानात खूप हिंडला होता. पण कॅप्टन विलियम मात्र करौलीच्या रानात प्रथमच पाय ठेवीत होता. करौलीच्या रानात बरेच अंतर त्याने तोडले. रात्रीच्या विश्रांतीचा मुक्काम जेव्हा त्या भयान रानात करण्याची वेळ आली तेव्हा कॅप्टन विलियमचे शरीर शहारले. नाना विचारांचे थैमान त्याच्या मनात सुरू झाले. अर्ध्या अधिक शिपायांची देखील तीच अवस्था झाली. हिंस्र श्वापदांचे चित्रविचित्र आवाज त्या भयान वातावरणात अधिकच भर करू लागले.
पण लेफ्टनंट कीथ मात्र शांत होता. याहून भयानक अशा भागात त्याने रात्रीचा मुक्काम केला होता. सध्या ज्या ठिकाणी ते मुक्काम ठोकीत होते त्या ठिकाणचे रान तितकेसे भयानक नव्हते. जसजसे ते आग्नेय दिशेला सरकत जातील तसतसे रान अतिशय भयाण बनत चालले आहे हे त्याच्या लक्षात येणार होते. आणि सकाळ होताच त्या दिशेला जाण्याचा तर लेफ्टनंट कीथचा विचारच होता. कीथ, दरोडेखोरांच्या जागा तुला नीट माहीत आहेत ना? कॅप्टन विल्यमने काळजीच्या सुरात विचारले. जागा तर भरपूर माहीत आहेत, पण आपल्याला हवा तो दरोडेखोर नेमका कुठे सापडेल हे मी कसं काय बरं सांगू शकेन? कदाचित कुणालाही संशय येणार नाही अशाही एखाद्या भागात तो राहिला असला तर? आणखी काहीतरी विचारायला कॅप्टन विल्यमने तोंड उघडले, पण लगेच त्याने विचार बदलला. उगाच वायफळ चर्चा करण्यात अर्थ नाही हे त्याच्या लक्षात आले. अंधार बराच पडला. जसजशी रात्र चढू लागली तसतसा अंधार दाट होत गेला. निरनिराळ्या श्वापदांचे आवाज कानठळ्या बसवू लागले. घोड्यांचे किंकाळणेदेखील त्यांना ऐकू येऊ लागले आणि त्यामुळे अंगावर काटा उभा राहू लागला. लेफ्टनंट कीथने आपण या ठिकाणी उभे राहण्यात मूर्खपणा केल्याची जाणीव कॅप्टनला झाली. पहाट होईपर्यंत सर्वांनी रात्र जीव मुठीत धरूनच काढली. एक एक शिपाई म्हणजे अगदी कसलेला, पण रानातील त्या भयानतेपुढे त्यांचेदेखील काहीच चालले नाही. उजाडले आणि मग पुन्हा सर्वांनी वाटचाल करायला सुरुवात केली. विश्रांती घेण्यापूर्वी लेफ्टनंट कीथने जो मार्ग आखला होता तो आता बदलला. आग्नेय दिशेला न जाता त्याने सरळ पूर्वेकडचा रस्ता धरला. तो सारखा विचार करीत होता, एखादा हुशार दरोडेखोर असता तर तो नेमका कोणत्या ठिकाणी राहिला असता? त्याप्रमाणेच तो आपला मार्ग ठरवीत होता. सूर्य माथ्यावर आला तसे हैराण झाले आणि एक टेकाड चढून उतरायचे, लगेच दुसरे टेकाड चढायला सुरुवात व्हायची असे जेव्हा सारखे सारखे सुरू झाले तेव्हा मात्र घोड्यांच्या तोंडाला देखील फेस येण्याची वेळ आली. सारे स्वार देखील मनातल्या मनात चिडून गेले. पण कुणीही काहीही बोलू शकत नव्हते. कॅप्टन विल्यमचे देखील तोंड बंदच झाले होते पूर्णपणे. सर्व सूत्रे मुळी लेफ्टनंट कीथच्या हातात होती. तो जसा घेऊन जाईल तसे जाणे कॅप्टनसिंह सर्वांना भागच होते. अंधार होता होता ते अचानक एका उंच टेकडाजवळ आले आणि दूरवर त्यांना एक भव्य असा गढीसारखा वाडा पाहायला मिळाला. सर्वात अधिक विल्यमला हायसे वाटले. कारण रात्रीला सुरुवात झाली होती. अद्याप सूर्य बुडाला नसला तरीदेखील तो केव्हाही बुडण्याची शक्यता होती.
त्यानंतर रात्रीच्या वेळी रानात झोपण्यापेक्षा एखाद्या वाड्यात आश्रय घेणं सोयीचं तर होतंच. केवळ फक्त आणि फक्त नशिबानेच आपल्याला हा वाडा सापडला हाच विचार कॅप्टन विल्यम करत होता. सर्वजण अतिशय थकले होते. दुपारची थोडीशी विश्रांती त्यांना अतिशय अपुरी वाटली होती. समोरच्या वाड्यात आज रात्री तरी आपल्याला निवांतपणे झोप घेता येईल असे त्यांना वाटत होते. सर्वजण कसेबसे त्या वाड्यापाशी गेले तेव्हा सूर्य बुडाला होता. सर्वजण वाड्याच्या भक्कम दाराजवळ आले. त्या हवेलीचे दगड अधूनमधून कोसळण्याच्या बेतात दिसतच होते. मजबूत लोखंडी गज असलेल्या माडीवरच्या भल्या मोठ्या खिडक्या उघड्या असल्या तरी मात्र कुणी राहत नसावे असे वाटत होते. कुणातरी राजाचे हे एकेकाळचे विश्रांतीचे ठिकाण असावे हा विचार करीत कॅप्टन विल्यम घोड्यावरून खाली उतरला. बराच वेळ तो वाड्यातील मंडळींना सूचना देणारी दोरी धुंडाळू लागला. जेव्हा दोरी सापडली नाही तेव्हा त्याने जोरजोरात हाका मारायला सुरुवात केली. पण बराच वेळ झाला तरी कुणाचीही हालचाल वाड्यात दिसून आली नाही. वाड्यात शिरणे कठीण आहे हे दोघांच्याही लक्षात आले. वाड्याच्या बाहेर मुक्काम करणे रात्रीच्या मुक्कामापेक्षाही अवघड आहे याची देखील जाणीव त्या दोघांना झाली. पुढे त्यानंतर मग लेफ्टनंट कीथने जोरजोरात ओरडायला सुरुवात केली. त्याचीच री ओढत दोन चार शिपायांनी देखील ओरडायला सुरुवात केली. त्यावेळी कॅप्टन विल्यम एका खिडकीजवळ पाहत होता. त्या खिडकीत त्याला काहीतरी हलताना दिसत होते, पण ते नेमके काय आहे हे तो सांगू शकत नव्हता. एकाएकी त्याचे शरीर शहारले. अशा ओसाड वाड्यातील भुताटकीच्या गोष्टी त्याच्या डोळ्यांसमोर उभ्या राहिल्या. अशाच भुताटकीने पछाडलेला तर हा वाडा नाहीये ना? एकाएकी त्याचे शरीर शहारले. लेफ्टनंट कीथसह इतरांची देखील त्याच्यासारखीच अवस्था झाली. नंतर कुठे सर्वांच्या लक्षात आले की दार आता उघडले जात आहे. ते दार अतिशय भक्कम होते. दार उघडणारी व्यक्ती दाराजवळ अंधारात उभी होती. पण वाड्यात असलेल्या मंद उजेडामुळे आकृती स्पष्ट दिसत होती. ती एक स्त्री आहे हे लक्षात येताच लेफ्टनंट कीथ गोंधळला होता. आणि कॅप्टन विल्यमच्या डोक्यात मात्र पुन्हा स्थानिक लोकांच्या ऐकलेल्या भुताटकीच्या गोष्टी बसल्या होत्या. तुम्ही कुठून आलात? त्या बाईने थंड आवाजात विचारले आणि लेफ्टनंट कीथने ताडकन उत्तर दिले की धौलपुरातून. आज रात्री तुम्ही इथं मुक्काम करणार का? हो, पण लेफ्टनंट कीथ गोंधळला. काळजी करू नका. आजची रात्र तुम्ही इथं खुशाल राहू शकता.
वाड्यात आणखी कुणी नाही? नाहीत. सगळेजण मुलीच्या लग्नासाठी झाशीला गेलेत. मी म्हातारी एकटीच आहे घर राखायला. ती कशीबशी बोलली आणि लेफ्टनंट कीथच्या जीवात जीव आला. त्या बाईचे बोलणे ऐकून कॅप्टन विल्यमच्या मनातील शंकादेखील दूर झाल्या होत्या. मध्यरात्रीशिवाय भुताखेताचा संचार होऊ शकत नसतो हे त्याला कुठेतरी प्रत्येकाच्या तोंडून ऐकलेले आठवत होते. आणि इथे आत्ताच तर कुठे रात्रीला सुरुवात झालीये, मध्यरात्र तर अजून दूरच होती. एकटीवर वाडा सोडून सारे गेलेत? सर्वांना खाली उतरण्याचा हुकूम करून लेफ्टनंट कीथने आश्चर्याने त्या बाईला विचारले. त्यात काय झालं? मला कोण खाणारे इथं? दरोडेखोरांची भीती नाही वाटत? जोपर्यंत हे दार उघडलं जात नाही तोपर्यंत आत कुणालाही प्रवेश करता येणार नाही, असं ती गंभीरपणे बोलली आणि लेफ्टनंट कीथला तिच्या बोलण्यातील सत्यता पटली. ती बाजूला झाली आणि लेफ्टनंट कीथ गोंधळल्यासारखा घोड्याचा लगाम घेऊन उभा राहिला होता. अद्याप त्याच्या मनाचा गोंधळ काही संपला नव्हता. बाई, तुला आमची भीती नाही का वाटली? लेफ्टनंट कीथने अचंब्यानेच विचारले. तुमची भीती कशी वाटेल? तुम्ही तर सरकारची माणसं आहात. तिने मख्खपणे उत्तर दिले आणि घोड्यासह सर्वांना आत येण्याची सूचना केली. सर्वजण आत येताच तिने दार आतून बंद केले. तेव्हा पुन्हा एकदा प्रत्येकाच्या अंगावर शहारेच आले. लेफ्टनंट कीथचे शरीरदेखील थरारल्यासारखे झाले. कारण ती जागा अतिशय भयाण होती. मंद उजेडात आतील भयानता अधिकच वाढली होती. सर्व घोडे त्या पलीकडे बांधा आणि माझ्या मागून या. ती बाई बोलली आणि दगडी पायऱ्याजवळ उभी राहिली. आता कोपऱ्यात असलेल्या दिव्यांचा उजेड तिच्या सर्वांगावर पडत होता. हनुवटीपर्यंत घुंगट असल्यामुळे तिचा चेहरा स्पष्टपणे दिसत नव्हता. लेफ्टनंट कीथने आपल्या सर्व शिपायांना केवळ सावधगिरी म्हणून बेसावध न राहण्याचा इशारा केलाच होता म्हणा. शिपायांना खालीच ठेवून दोघांनीही त्या बाईच्या मागून पायऱ्या चढायला सुरुवात केली. तुमचे शिपाई खालीच झोपणार का? त्या बाईने जिना संपता संपताच विचारले. हो. प्रथमच विल्यमने तोंड उघडले. आता त्याच्या मनातील भीती बरीच कमी झाली होती. तुमच्या जेवणाखाण्याची काय सोय? आम्ही सर्व काही बरोबर आणलेलं आहे. विल्यमनेच उत्तर दिलं आणि बोलता बोलता ती दोघांनाही एका दाराजवळ घेऊन आली. तुम्ही दोघे एकाच कोठीत राहणार असाल तर राहा. रांगेत या चार खोल्या आहेत. आता मी जाऊ शकते? तिने थंडपणे विचारले. हो. विल्यमने मख्खपणे उत्तर दिले. कारण त्याचे तर काम झाले होते. त्यांना विश्रांतीसाठी जागा मिळाली होती. एकेका खोलीचे दार बंद करून निवांतपणे ते आजची रात्र विश्रांती घेऊ शकत होते. दोघांनीही दोन खोल्या निवडल्या. दिव्याच्या उजेडात दार आतून बंद केले तर बाहेरून कुणाचीही येण्याची भीती नाही हे दोघांच्याही लक्षात आले.
प्रथम एकाच खोलीत बसून दोघांनीही भरपूर खाऊन घेतले. थैल्या नीट बंद करून ठेवल्या आणि आपापल्या खोलीत अंगावरच्या कपड्यानिशीच आडवे झाले. आता मात्र विलियमच्या मनातील भीती पार पार नाहीशी झाली होती. लेफ्टनंट कीथ देखील पूर्णपणे बेफिकीर बनला होता. भीती आता दोघांच्याही मनात अजिबातच शिल्लक राहिली नव्हती. आपण केव्हा जागे झालो हेच मुळी लक्षात आले नाही. जेव्हा लक्षात आले तेव्हा दोघेही गोंधळल्यासारखे झाले. त्यांनी हालचाल करण्याचा प्रयत्न केला पण त्यांना ते जमले नाही, कारण दोघांचेही हातपाय बांधलेले होते. एका उंच अशा झाडावर दोघांनाही समोरासमोरच्या फांद्यांवर जखडून टाकण्यात आले होते. त्याच झाडाच्या खाली दोघांचेही घोडे बांधण्यात आले होते. इतरांचे काय हाल झाले याचाच विचार दोघांच्याही मनात थैमान घालू लागला आणि भानावर आलेल्या लेफ्टनंट कीथने जोरजोरात हाका मारायला सुरुवात केली. हळूहळू दुरून आवाज उमटू लागले. एक एक शिपाई आपल्या अस्तित्वाची जाणीव करून देऊ लागला. म्हणजेच सर्वांना झाडावर जखडण्यात आले होते. हे जेव्हा कॅप्टन विलियम आणि लेफ्टनंट कीथच्या लक्षात आले तेव्हा ते दोघेही हादरले. लेफ्टनंट कीथचा तर गोंधळच उडाला होता. आपण तर करवलीच्या रानात नाही असे राहून राहून त्याला वाटत होते. पूर्वी आपण या भागात आलो होतो हाच विचार त्याच्या डोक्यात घोळत होता. पण नेमका हा भाग कोणता हा विचार मात्र त्याच्या डोक्यात काही शिरतच नव्हता मुळी. आता त्याच्यापुढे प्रश्न उभा होता तो एकच, या कोंडीतून सुटावे तरी कसे? मुक्तता कुणीतरी करायला हवी. कारण स्वतः हातपाय सोडवण्याचा जर प्रयत्न केला तर ते जमणेच शक्य नव्हते. दोघांनीही हातपाय झटके देऊन सोडवण्याचा प्रयत्न केला पण त्यांना ते अजिबात शक्य झाले नाही. शेवटी हातापायांना जेव्हा रग लागली तेव्हा त्यांनी तो नाद सोडूनच दिला. आता फक्त कुणीतरी या जर बाजूने येईल तरच तो आपली सुटका करेल हाच विचार वेड्यासारखं करत ते लोक चहूबाजूला दूरवर पाहत जखडलेल्या अवस्थेतच बसून राहिले. असंच काहीसं उदयसिंह चौहानच्या बाबतीत देखील घडलं होतं. तुम्ही सर्वांनी अगोदरचा भाग पाहिला असेल तर तुमच्या नक्कीच लक्षात येईल की उदयसिंह चौहान देखील संपूर्णपणे एक दिवस आणि दीड रात्र झोपेतच होता. आता हे दोघे लेफ्टनंट कीथ आणि कॅप्टन विलियम तसेच त्यांचे सर्व शिपाई हे किती दिवस किती रात्र झोपेत होते आणि हे असेच उदयसिंह चौहानसारखे इकडे कसे काय बरं आले, नक्की जाणून घ्यायचं आहे ना? त्या वाड्यातली ही कहाणी आहे.
की त्या बाईची ही कहाणी आहे की आणखी काही वेगळं आहे? कशी वाटते स्टोरी? इंटरेस्टिंग आहे की नाही? पुढे काय होईल याची उत्सुकता आहे की नाही? तर उत्सुकता अशीच ताणून ठेवते मी थोडा वेळ आणि पुढच्या भागात पुन्हा भेटते तुम्हाला. आतापर्यंतचे हे चारही भाग जर आवडले असतील तर नक्की कमेंटद्वारे कळवा. तुमचं प्रेम माझ्यावरती असंच राहू द्यात आणि तुमचं प्रेम जर उत्तरोत्तर वाढत गेलं लाईक्सच्या माध्यमातून आणि सबस्क्रायबर्सच्या माध्यमातून तर खूपच छान, खूप आनंद. चला तर पुन्हा लवकरच भेटते तुमची अधिक उत्सुकता ताणून न ठेवता पुढच्याच भागात. धन्यवाद.